शेतकऱ्यांसाठी आज सकाळपासूनच्या दिवसभरातील झटपट ठळक बातम्या. विदर्भात पावसाचा कहर, वर्धा यवतमाळ जिल्ह्यात तिघांचा बळी. वर्ध्यात चुलत भावांचा वीज पडून मृत्यू. यवतमाळात केमिकल कंपनीत शेड कोसळून महिला कामगार ठार. पीक विमा योजनेत मोठ्या सुधारणा, सरकारने उतरवला स्वतःचा विमा. 13 खरीप पिकांचा समावेश, 12 जिल्ह्यांत सोयाबीनच्या हप्त्यात सरकारचा हिस्सा. समृद्धी महामार्गाच्या अंडरपासमध्ये जलतरण. राज्यात उद्धव ठाकरेंनी स्वीकारले हिंदी सक्तीचे धोरण, उदय सामंत. आदित्य ठाकरे यांची तिसऱ्या भाषेबद्दल तेव्हा सकारात्मक भूमिका होती, आता का बदलली? शक्तीपीठ मार्ग मराठवाडा दुष्काळी भागाचे चित्र बदलेल, मुख्यमंत्री. 56 लाखांहून अधिक हेक्टरवर पेरणी पूर्ण. बोगस लाभार्थी हटवले, केंद्राने 3 लाख कोटी रुपये वाचविले. 12 लाख कोटी रुपयांच्या तब्बल 314 केंद्रीय योजनांची छाननी सुरू. हा तर आर्थिक संकटाचा महामार्ग, वित्त विभागाचा कर्जवाढीचा इशारा. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी केल्या जाणाऱ्या खर्चामुळे चिंता. शुभांशू ठरले अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय. म्हणाले, लहान बाळासारखे आम्ही अनेक गोष्टी शिकतोय. बँकांनो व्याज घटवा, कर्जे स्वस्त करा. रेपो दरातील 0.50% कपातीचा फायदा ग्राहकांना देण्याचे आरबीआयचे अहवालात आवाहन. घर वाहन घेणाऱ्यांना मिळू शकते लवकरच दिलासा. रिअल इस्टेट वाहन उद्योगाला मिळेल बूस्टर. खरेदी खर्चात 66,000 कोटींची बचत, त्यामुळेच ग्राहकांना वीज मिळणार स्वस्त. स्मार्ट मीटर बसवण्याचे महावितरणाचे आवाहन. पहलगाम हल्ल्याचा उल्लेखच नाही, 10 देशांच्या संयुक्त निवेदनावर स्वाक्षरीस भारताचा नकार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी घेतली ठाम भूमिका. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना 5 वर्षे लाभ नाही, राज्य सरकारचा निर्णय. अकृषिक सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनींचा काढता येणार नाही विमा. अमिताभ यांच्या आवाजातील त्या कॉलर ट्यूनला निरोप, नेटकऱ्यांचा जल्लोष. इतनी खुशी आज तक नहीं मिली. ऑनलाईन खरेदीवर शुल्क का लावता? लाखो ग्राहक त्रस्त. प्रत्येक दोन खरेदीदारांपैकी एकाची येते तक्रार. हिंदीची सक्ती, शेतकरी शक्तीपीठ महामार्गावरून सरकारची परीक्षा. आधी हूल आता पुरेपूर, सर्वदूर पावसाचे धुमशान. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात मुसळधार. 11वी ऑनलाईन प्रवेश, पहिली प्रवेश यादी सोमवारी होणार जाहीर. शिक्षण संचालकांच्या कार्यालयातर्फे होणार जाहीर. पीक विमा सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी, ई पीक पाहणी बंधनकारक. तुझ्या अंगावरील कपडे, चप्पल, बूट सरकारमुळेच, भाजप आमदार बबनराव लोणीकरांची जीभ घसरली. कष्टकऱ्यांनी मंत्र्यापुढे वाचला समस्यांचा पाढा. पणन मंत्री व कामगार मंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात पार पडली बैठक. मराठा आरक्षणावर आता जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात सुनावणी.